सध्या तरुणाईमध्ये लाबुबू डॉलची क्रेज मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत लाबुबू सगळ्यांनाच हवी हवीशी वाटते. एवढेच नाही तर मनोरंजन विश्वात देखील अनेक कलाकारांनी आपल्या बॅग्सला किचन म्हणून लाबुबू लावलेले पाहायला मिळाले. परंतु त्याच लाबुबू डॉलला धोकादायक समजण्यात येते. एक छोटीशी बाहुली, पण तिच्यावर एवढं काही बोललं जातंय की काही जण तिला तात्या विंचू 2 म्हणायला लागलेत. कुणी म्हणतं ही डॉल शापित आहे, तर कुणी म्हणतं यात सैतानी शक्ती लपलेली आहे. अशी काय आहे ही लाबुबू डॉल आणि का म्हणतात की ती मुलांसाठी धोकादायक आहे? नेमकं सत्य काय? खरोखरच अशी डॉल आहे का की ही अफवा आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. छोटी बॉडी, मोठे डोळे, टोकदार उभे कान आणि बाहेर निघालेले राक्षसी दात, लाबुबू नावाची ही बाहुली तुम्ही कधी सोशल मीडियावर पाहिली असेल तर कधी कुठल्या सेलिब्रिटीच्या बॅगवर. आणि तिची सध्या जगभरात इतकी क्रेज आहे की ती विकत घेण्यासाठी लोक तासन तास स्टोअर बाहेर रांगा लावतायत. कुणी टिकटॉकवर तर कुणी इंस्टाग्रामवर मिरवतंय. पॉप मार्टच्या खेळणी बनवणाऱ्या चीनी कंपनीच्या एका प्रोडक्टने लोकांना असं वेड लावलंय की युकेमध्ये तर त्यावरून दुकानांमध्ये भांडणं देखील झाली आहेत. लक्ष्मीकांत बेर्डेचा झपाटलेला सिनेमा तुम्हाला आठवत असेलच, मग त्यातील लक्षाचा जीव घेण्यासाठी मागे लागलेला तात्या विंचूही आठवत असेल. हा खतरनाक तात्या विंचू बाहुला त्यावेळी खूपच चर्चेत होता. पण या तात्या विंचूपेक्षाही आता महाखतरनाक असा बाहुला बाजारात आला आहे. या बाहुल्यात शैतानी ताकद असल्याचे म्हटले जाते. सध्या सोशल मीडियावर या लाबुबू डॉलची बरीच चर्चा आहे. या डॉलमध्ये सैतानी शक्ती असून ती एका प्राचीन दानवाशी संबंधित असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे लहान मुलांसाठी ही डॉल खतरनाक मानली जात आहे. पण प्रश्न असा आहे की खरोखरच अशी डॉल आहे का? खरं तर लाबुबू डॉल या बाहुलीला शैतानी समजण्याचा संशय हा एका इंस्टाग्राम व्हिडिओपासून सुरू झाला, ज्यामध्ये लाबुबू डॉल एका भयावह आकृतीजवळ दाखवली गेली होती. या व्हिडिओ सोबतच प्रसिद्ध American animated sitcom the Simpsons मधील एक सीन जोडला गेला आहे, ज्यामध्ये एक महिला चुकून एका शैतानाचा पुतळा विकत घेते आणि तिचे मूल त्याच्या ताब्यात देते. याच आधारावर नेटिझन्सनी लाबुबूला शैतानी बाहुली समजले आणि ही अफवा सोशल मीडियावर तुफान पसरली.
लाबुबू ही एक अशी बाहुली आहे जी 2015 मध्ये कलाकार कासिंग लुंग यांनी बनवली होती. ही बाहुली the monsters नावाच्या कथेचा एक भाग आहे, ज्यामध्ये तिला मुलांसाठी एक खोडकर पण चांगली परी असे पात्र दाखवले आहे. चीनच्या एका प्रसिद्ध कंपनीने पॉप मार्टने ही बाहुली 2019 मध्ये बाजारात आणली आणि तेव्हापासून ती जगभरात प्रचंड लोकप्रिय झाली. एकंदरीतच ही एका कलाकाराच्या कल्पनेतून निर्माण झालेली निरागस आणि मजेदार बाहुली आहे. लाबुबूला एका प्राचीन मेसोपोटामिया राक्षस पाजुजू याच्याशी जोडण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला. पाजुजू राक्षसाला हॉलिवूडच्या भयपट चित्रपट द एक्सोरिस्टमध्ये दाखवले गेले होते. तरी देखील स्मॉन्स आणि ब्रिटानिका यांसारख्या प्रतिष्ठित तपासणी वेबसाईट्सनी या दाव्याला पूर्णपणे अफवा ठरवले आणि शिक्कामोर्तब केला की लाबुबू आणि पाजुजू यांच्यात कोणतीही समानता नाही. एक छोटीशी अफवा, काही एडिट केलेले व्हिडिओज आणि लोकांची कल्पनाशक्ती यामुळे एक निरागस खेळण्याला अचानक शापित ठरवलं गेलं. सोशल मीडियावर अफवा किती वेगाने पसरतात याचंच एक उत्तम उदाहरण आहे, कारण या डॉलमध्ये कोणतीही अंधश्रद्धा, जादूटोणा किंवा शापित गोष्ट नाही. त्यामुळे लाबुबू डॉल ही तात्या विंचू नाही, ती एका कलाकाराच्या कल्पनेतून आलेली एक मजेदार खेळकर पात्र आहे. त्यामुळे तुम्हीही आता तुमच्या मुलांना निसंकोचपणे लाबुबू डॉल घेऊन देऊ शकता. आणि तुम्हालाही लाबुबू डॉल आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.